बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. महिला दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत ओझर नंबर दोन आणि डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने ओझर नवीन गावठाण येथील हॉलमध्ये महिलांसाठी विशेष मोफत आरोग्य शिबिर भरवण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच गणेश भाऊ कवडे, डॉक्टर वर्षाताई गुंजाळ, डॉक्टर पंजाब कथे, डॉक्टर पिंकी कथे, मोहन कवडे यांची या कार्यक्रमास विशेष उपस्थिती लाभली. या शिबिरास स्थानिक महिला व ओझरकर ग्रामस्थांचा भरघोस असा प्रतिसाद लाभला. या शिबिरामध्ये कर्करोग, हृदयरोग तपासणी, अस्थिरोग तपासणी, डोळे तपासणी, सर्व स्त्री रोग तपासणी, त्वचा रोग तपासणी, कान नाक घसा तपासणी, दंतरोग तपासणी, मानसोपचार तज्ज्ञ तपासणी इत्यादी रोगांची तपासणी या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली. ओझर ग्रामपंचायत दोन यांच्या वतीने सर्व सहभागी डॉक्टर्स व पाहुण्यांचा शाल व श्रीफळ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. या मोफत आरोग्य शिबिरासाठी doctor Sudhakar Hande, doctor Ajit More, doctor Mahadev Dhomse, doctor Tushar Hande, doctor Abhijit Dhomse, त्याचप्रमाणे सरपंच तारामती कर्डक, उपसरपंच जयश्री कवडे, गणेशभाऊ कवडे, मीरा जगदाळे, संतोष बोराडे, अक्षदा मांडे, शिरीष बोराडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ओझरकर ग्रामस्थ यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश कवडे तर आभार शिरीष बोराडे यांनी केले. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
खूप लोक येतात, त्या कंप्लेंट्स मधून मी तुम्हाला सांगतो आणि जे वाचनामध्ये येते त्यावेळेस आपल्यामध्ये एक.
आणि तुमच्या मनामधला जो मानस आहे की संपूर्ण तालुक्यामध्ये महिलांच्या कॅन्सर तपासणीसाठी आम्हाला फंडिंग किंवा या सगळ्या गोष्टीतून आम्हाला ते कार्य करायचं आहे. मी तुमच्या कुटुंबातलाच एक भाऊ आहे. मला अजूनही आठवतंय, हे विदर्भातलं दाम्पत्य जेव्हा इथं आलं आणि त्यांना डायग्नोस्टिक सेंटरची सुरुवात करायची होती, त्यांना वडिलांसारखा मोठा धीर वल्लभशेठ बेनके साहेबांनी दिला आणि त्यांनी मागं वळून पाहिलं नाही. कष्टाच्या जोरावर कितीतरी डायग्नोस्टिक सेंटर उभे केले आणि लोकांच्या मध्ये सेवा करण्याचं त्यांचं काम आजपर्यंत अत्यंत चांगलं राहिलेलं आहे. मग त्यांनी कुठला पक्ष पाहिला नाही, गटतट पाहिला नाही, सगळ्यांना हाताशी धरून या इथे चांगलं काम करणं हे त्यांच्यामध्ये त्यांनी खूप उल्लेखनीय काम केलं, त्याच्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि हा कार्यक्रम फक्त ओझर पुरतच नाही तर आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये राबवायचा आहे. जागतिक महिला दिन काल झाला, महाशिवरात्र काल झाला, या दोन्ही दिनाच्या मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे महिलाचं स्थान आपल्या घरामध्ये खूप मोठं असतं. त्या महिलाला सन्मानाची वागणूक दिली. जी महिला आपल्या घरात लग्न करून आली असेल किंवा लग्न करून दुसऱ्यांच्या घरी गेली असेल, त्या महिलांच्या वागण्यानुसारच त्या कुटुंबाचा उद्धार कशा पद्धतीने होतो याचा अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जगामध्ये जेव्हा असा एक इंडेक्स आहे की ज्याच्यामध्ये लोकांना जास्तीत राहायला कुठं आवडतं, म्हणजे most livable city in this world. कुठल्या देशात लोकांना जास्त राहायला आवडतं, कुठल्या गावात लोकांना जास्त राहायला आवडतं, कुठल्या शहरात लोकांना जास्त राहायला आवडतं, त्याचे काही पॅरामीटर्स आहेत. त्याच्यामध्ये चेक केलं जातं की कुठल्या गावामध्ये त्याचे इंडेक्सेस काय काय आहेत. तर त्याच्यामध्ये एक पॅरामीटर असा आहे की ज्या गावात, ज्या शहरात, ज्या देशात महिलांना अत्यंत उच्च स्थान आहेत आणि ते तिथं समाधानी असतील, त्या ठिकाणी लोकांना राहण्यासाठी खूप आवडतं. आणि आपल्या
आणि डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा जो महिला दिनानिमित्त नऊ मार्चला आपण हा कार्यक्रम साजरा करतोय. जरी आठ मार्चला पूर्ण जगामध्ये हा दिवस साजरा केला जात असेल, परंतु सर्व कार्यक्रम आठ मार्चलाच असतात. त्यामुळं या कार्यक्रमाकरिता जे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल बेनके साहेब आणि त्याचसोबत या गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अक्षरा मांडे, जी माझा फॉलोअप जवळपास एक चार महिन्यापासून घेते की सर आपल्याला इथे कॅम्प घ्यायचं आहे, कॅम्प घ्यायचं, फोनमध्ये मध्ये येत राहतात. त्याचसोबत आपले शिरीषभाऊ बोराडे, त्यांच्या शब्दाला आम्हाला नाही म्हणता येत नाही, केव्हाही फोन केला तर आम्हाला होच म्हणाला. त्याचसोबत आपल्या आजच्या या कार्यक्रमाला आलेले हे सर्व या गावच्या नागरिक आणि विद्यार्थी मित्रांनो, आणि या कार्यक्रमामध्ये आजच्या या जो आज आपण कॅम्प घेतो त्यामध्ये जे सहभागी असणारे सर्व डॉक्टर्स आणि सर्व पॅरामेडिकल स्टाफ, आपण महिला दिन हा खूप मोठ्या प्रमाणात पूर्ण जगामध्ये साजरा करतो. मला वाटतं एक भारत देश सोडला तर बाकी देशांना खूप स्ट्रगल करावा लागला. तुम्हाला माहीत असेल, संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्त्रियांना सुद्धा मतदानाचा अधिकार दिला, आपल्याला कुठलाही मोर्चा काढावा लागला नाही. परंतु अमेरिकेमध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या जे प्रगत देश आहेत, विकसित देश आहेत, तिथं स्त्रियांना वोटिंगचा अधिकार नव्हता. हे खूप आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे आपल्या भारतासाठी. आणि आता इथं स्त्रिया बसलेल्या आहेत, काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत थोडक्यात, की बऱ्याच लोक भाषणामध्ये सांगतात की स्त्री आणि पुरुष हे इक्वल असतात, पण माझ्या मते इक्वल कसे काय असतात, वेगळे वेगळे असतात. इक्वॅलिटी हा विषय वेगळा आहे, परंतु ते सहचार्य असतात. स्त्री आणि पुरुष हे कॉम्प्लिमेंटरी आहेत एकमेकाला, कोणी मोठं नाही कोणी लहान नाही. पण आता जुन्या काळामध्ये जेव्हा स्त्रियांवर खूप अत्याचार होत होते, आता खूप जास्त अधिकार स्त्रियांना आले.
काही स्त्रिया त्याचा थोडा गैरफायदा सुद्धा घेतात. तुम्ही म्हणाल सर महिला दिनानिमित्त तुम्ही काय आमच्या क्रॉसमध्ये बोलायला लागले, पण हे सांगणं गरजेचं आहे. चारशे अठ्ठ्याण्णव कलम जे आलं तेव्हापासून बऱ्याच संघटना तयार झाल्या. पत्नी पीडित संघटना ही सुद्धा झालेली आहे भारतामध्ये. म्हणजे स्त्रियांकडून सुद्धा पुरुषांवर अत्याचार व्हायला लागलेला आहे. म्हणजे.
नमस्कार, मी डॉक्टर सुधाकर हंडे, अ, ओझर येथे प्रॅक्टिस करत आहे. अ, आज या ठिकाणी ग्रामपंचायत ओझर नंबर दोन आणि कथे डायग्नॉस्टिक सेंटर यांच्या विद्यमानाने अ, ओझर या ठिकाणी अ, मोफत आरोग्य निदान शिबिर आयोजित केले आहे. अ, त्यानिमित्ताने कन्सल्टंट डॉक्टर या ठिकाणी आले आहेत अ, आणि अ, महिला दिनाच्या औचित्य साधून अ, ग्रामपंचायतीने हा चांगला उप उपक्रम अ, राबवला आहे. अ, त्यानिमित्ताने अ, सर्व रोग निदान शिबिर अ, आयोजित झालेलं आहे. या ठिकाणी सर्वच अ, अ, डॉक्टर उपस्थित आहेत आणि अ, व्यवस्थित अ, हे चालू आहे. अ, त्यानिमित्ताने स सर्व महिला वगैरे भरपूर उपस्थित आहे या ठिकाणी आणि त्या प्र चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. मोफत औषधोपचार पण अ, ग्रामपंचायतीतर्फे देण्यात आलेले आहेत. अ, त्याचा गरीब शेतकरी अ, कुटुंबांनी चांगल्या प्रकारे लाभ घेतलेला आहे.
Sangeeta Patil, T G H Oncolife Cancer Centre, Talegaon Dabhade. आज इथे कथे डायग्नोस्टिक ना एक कॅम्प शिबिर अरेंज केलेलं आहे की ज्याची आज काळाची गरज आहे. त्यांची मी खूप खूप आभारी आहे की कॅन्सर हा विषय अ, फार महत्त्वाचा आहे. आजच्या घडीला अ, तो महिलांच्या दिनानिमित्ताने ठेवलेला आहे. महिलांसाठी तो खूप उपयोगी आहे. प्रत्येक आठ महिलांच्या पाठीमागे एका स्त्रीला स्तनाचा कर्करोग आज होतोय आणि जग जनजागृती फार महत्त्वाची आहे. कॅन्सर म्हणजे लोक घाबरतात, पुढे येत नाहीत आणि न दुखल्यामुळे कॅन्सर हा अ, त्यां खूप वाढीस लागल्यावर दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्टेजवरती गेल्यावरती लोक पुढे येतात. आपल्या अ, हॉस्पिटलमध्ये टोमोग्राफी नावाची जी मशीन आहे की ज्याच्यामध्ये डाळीचा दाणाही अ, एवढी बारीक डाळीचा कणही लपत नाही, इतकी छान तपासणी आहे. टोमोथेरपी आहे की ज्याच्यामध्ये क्षकिरणांचा मारा आहे की जे वन एम एमचं सुद्धा अ, पेशी त्याच्यामध्ये आपण कॅन्सरच्या पेशी मारल्या जातात आणि आजूबाजूचे ऑर्गन्सला काहीही धोका पोचत नाही आणि त्याच्यामध्ये बेटर लाईफ, चांगली आयुष्य जगण्याची अ, त्या मशीनने आपल्याला उपलब्धता केलेली आहे. आणि किंमतही ती आशियातली तिसरी म मशीन आणि भारतातली अ, पहिली मशीन आपल्याकडे आहे, हे सांगायला मला नक्कीच आवडेल. कॅन्सर हा अ, अवॉइड टाळू शकत नाही, पण जो झाल्याच्या नंतर चांग good life, quality of the life जगायला पाहिजे आणि जेवढं त्याच्यातून लवकर बाहेर पडू तेवढं चांगलं आहे. लवकर निदान, लवकर उपचार हे फार महत्त्वाचे आहे. आजच्या मी संदेश महिलांना देऊ इच्छिते. आणि सर्वात महत्त्वाचं, तपासणी फार महत्त्वाची आहे. तिसीच्या आत असेल तर प्रत्येक स्त्रीने स्वतःचा वाढदिवस साजरा करत बसण्यापेक्षा त्यापेक्षा स्वतःची तपासणी करून घेणं मला आवडेल. तिसीच्या आत असेल तर त्याच्यामध्ये सोनोग्राफी एक पोटाची, ओटी पोटाची आणि स्तनाची, आणि पस्तीसी चाळीसच्या पुढे स्त्री असेल तर तिनं मॅमोग्राफी, टोमोग्राफी आणि ओटीपोट पोटाची सोनोग्राफी, की ज्याच्यामुळे आतमध्ये पेशी काय नॉर्मल आहेत का नाहीत हे आपल्याला वाढदिवस साजरा करून एक दोन तास तीन तास आपण आनंदी राहतो, पण ह्या तपासणी करण्यामध्ये आपण वर्षभर आनंदी राहू की आपल्या पेशी नॉर्मल आहेत. कॅन्सर हा काही बाहेरून आलेला रोग नाही, आपल्या पेशींचीच अगणित अ अनियंत्रित अशी वाढ होते. त्याच्यामुळे ह्या पेशींचं आत काय चाललंय, नॉर्मल आहेत का नाहीत हे बघण्यात आपल्याला नक्कीच आनंद मिळून जाईल. आणि एक तर कॅन्सर होऊ नये म्हणून मला आवडेल आणि झालाच तर तो प्राथमिक आणि पूर्वप्राथमिक अवस्थेत सापडला पाहिजे. हे मी आजच्या महिलांना संदेश देऊ इच्छिते की तपासणी करणार करणार करायला पुढे या.
हॅलो, ऐक ना, इकडे आतमध्ये आहे ना, दोन पाण्याच्या बॉटल घेऊन ये ना तिथे या ग्रामपंचायतीच्या तिथे.
आणि इथल्या ओझर ह्या गावामध्ये अर्थात अष्टविनायकातला एक गणपती आहे, बाप्पाचा आपल्यावरती नक्कीच आपला
तिथे बाईट चालू आहे आतमध्ये. सिस्टरने त्यांना पाहिजे दोन
कृपादृष्टी.
आशीर्वाद आहे.
पाण्याच्या बॉटल घेऊन आतमध्ये.
त्याशिवाय मी बाप्पाला सुद्धा मी
लाल लाल काय ते आपले सरकारी दवाखान्यात.
प्रार्थना करू इच्छिते की इथल्या महिलांनी पुढे यावं, सहकार्य खूप छान दिलेलं आहे, तपासणीसाठी पुढे यावं.
हां, चालेल चालेल.
आणि आजच्या कार्यक्रमात त्यांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवलेला आहे, तपासणी करून घेत आहेत. आज आपण स्तनाची स्वस्तन परीक्षा त्यांना शिकू शिकवलेलं आहे, प्लस पिशवीच्या तोंडाची आपण तपासणी त्यांची क कर करत आहोत. काहींची झाली आहे, काही आता पुढे आलेले आहे तपासणीसाठी. तर नक्कीच मी त्यांची आभारी आहे. कते डॉग्नोस डायग्नोस्टिक असेल, ओझरचे सरपंच मॅडम असतील आणि महिला वर्ग, सगळ्यांचेच मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी अशा प्रकारे शिबिर आयोजित केलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षदा मांडे पानसरे. अ, प्रथमतः मी कालच्या जागतिक महिला दिनाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. आणि खरं तर आ, काल आठ तारीख होती आणि आज नऊ तारीख आहे. काल आठ तारीख असल्यामुळे सर्वच महिला अ, महाशिवरात्र असल्यामुळे अ, सगळ्यांना उपवास असतील, त्याच्यामुळे बऱ्याच महिला काय शिबिरासाठी येऊ शकल्या नसतात, म्हणून आम्ही नऊ तारखेचं नियोजन केलं. खरं तर हा कॅम्प घेण्याचा आम्ही गे गेल्या दीड वर्षांपासून आमचा प्रयत्न चालू होता आणि आज अ, तो सत्यात उतरतोय. खरं तर आपण नेहमी इतर इतर ठिकाणी चेकअप होतात, पण ते नॉर्मल चेकअप असतात. पण आपण ओझर ग्रामपंचायतच्या वतीने खास करून कॅन्सरकडे फोकस केले, जो सर्वायकल असेल किंवा ब्रेस्ट कॅन्सर असेल, याचा चेकअप कधीही कोणत्या महिला कुठे जाऊन स्वतः करत नाहीत.
मला असं वाटतं ही आपण सुरुवात आपल्या ग्रामीण भागापासून केली पाहिजे. जेव्हा थर्ड स्टेज किंवा फोर्थ स्टेजला हा कॅन्सर जातो तेव्हा महिला डॉक्टरांकडे धाव घेतात आणि त्यावेळेस त्यांच्याकडे पैसा कमी असतो आणि डॉक्टरांकडे वेळ कमी असतो. तेही किती त्यांनी उपचार केले तरी आपण त्या महिलेचा जीव वाचवू शकत नाही. मला असं वाटतं तसा हा ओझर ग्रामपंचायतने आज उपक्रम या ठिकाणी चालू केला. असा हा उपक्रम प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायतने सुरुवात करून आपल्या महिलांपर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि मला असं वाटतं गावातील दोन महिला जरी याच्यामध्ये सापडल्या तरी ह्या कॅम्पचा सार्थक झाला असं मला वाटेल. धन्यवाद.
मी खरं तर आपल्या आवाजच्या या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने ओझर नंबर दोन ग्रामपंचायतने आयोजित केलेल्या या भव्य मोफत महिलांसाठी खास आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. याचं उद्घाटन जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके यांनी केलेलं आहे आणि याला सहकार्य डॉक्टर पंजाबराव कथे आणि पिंकी कथे यांच्या कथे डायग्नोस्टिक सेंटरनी करून या तालुक्यातील नामवंत डॉक्टर पुणे, तळेगाव आणि तालुक्यातील हे नामवंत डॉक्टर या ठिकाणी बोलवले आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी कॅन्सरसारख्या महिलांच्या आजारावर त्यांनी भर जास्त दिलेला आहे. <clears throat> डोळे फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी डोळे तपासणी आहे, दंतरोग तपासणी आहे, अनेक असे उपचार या ठिकाणी र रक्ताचे जे नमुने आहेत ते ब्लड पण चेक केलं जाणार आहे. या ठिकाणी अनेक या ठिकाणी ज्या महिलांच्या समस्या आहेत त्या ठिकाणी डॉक्टर जाणून घेऊन त्याच्यावर उपचार करणार आहेत. हे आरोग्य शिबिर मोफत आहे. याचा खर्च ग्रामपंचायत ओझर नंबर दोन करणार आहे. आणि या ठिकाणी आपण आपल्या आवाजच्या वतीने या ठिकाणी आलात, मी आपल्या मनापासून सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
नमस्कार. मी सर्वप्रथम आपला आवाजचं आभार मानते का जेणेकरून त्यांचे चॅनल आणि त्याचप्रमाणे गावातील विविध संस्था, त्याचप्रमाणे आज जो आमच्याकडं महिला जागतिक दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम राबवण्यात आला आहे महिलांसाठी, तर ज हा इतर वेळेस आपण बघतो का कार्यक्रम करताना बऱ्याचशा ठिकाणी एच बी हिमोग्लोबिन ह्याच गोष्टी तपासल्या जातात, डोळ्याचे शिबिरं होतात, दंतचिकित्सा होते. पण आमच्या ग्रामपंचायतचा फॉलोअप घेता करता वेळ डॉक्टरांचा मिळता का जेणेकरून सगळ्या बॉडीचं असं ठरलं का आपल्याला कॅन्सरवरच फोकस करायचा आहे. त्याचं आम्ही आज महिलांपर्यंत, शेतकरी महिला आहेत, जेणेकरून त्यांना पन्नास टक्के या शिबिराचा लाभ घेता येईल असं आम्ही त्याचं नियोजन केलेले आहे. आणि ग्रामपंचायतच्या वतीने त्या सर्व शेतकरी महिलांना त्याचं त्या शिबिराचं ते अ, लाभ घेत आहे. त्याचप्रमाणे इथं सर्व महिलांनी खूप साऱ्या अ, सकाळपासनं अ, त्यांनी भेटी दिल्यात, त्यांच्या नोंद नोंदी केल्यात का बाबा शिबिराला. आणि ह्या तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके, त्याचप्रमाणे देवस्थानचे अध्यक्ष गणेश गणेशभाऊ कवडे, त्याचप्रमाणे पंजाबराव कथे, त्याचप्रमाणे पिंकी कथे, हे जे सर्व डॉक्टर आहेत त्यांचं मी मनापासून आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं मी आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी तारामती प्रभाकर कर्डक, ग्रामपंचायत ओझर नंबर दोन. आज आम्ही नऊ तारखेला आरोग्य शिबिर महिलांसाठी ठेवलेले आहे. त्यात आम्ही अ, कर्करोग, अ, हृदयरोग, दंत अ, दंतचिकित्सा, अ, डोळ्याचे आरोग्य तपासणी असे विविध अ, आ- आरोग्याचे उपक्रम रा रा राबवित आहे. आणि त्यासाठी आम्ही आपले जुन्नर तालुक्याचे आमदार साहेब अ, अतुल शेठ बेनके, त्याचप्रमाणे ओझरगाव ओझरगावचे विश्वस्त देवस्थानचे गणेश भाऊ कवडे यांना आमंत्रित करून आज आमच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन करून हा आ- का, का उद्घाटन करून कार्यक्रमाचं नियोजन केले आणि हा कार्यक्रम आयोजित करून अ, कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवित आहे. सर्वांचे मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.